ऑनर किलिंगची एक धक्कादायक घटना समोर आली आहे. जालना जिल्ह्यातील शहा.
मिळालेल्या अधिक माहितीनुसार नम्रता गणेशराव शेरकर वय 17 या मुलीला तिच्या घरच्यांशी वाद निर्माण झाल्यामुळं तिच्या वडिलांनी तिचे मनपरिवर्तन करण्यासाठी 8 दिवसापूर्वी काकाकडं पाठवलं होतं. तिथे ती आपल्या प्रेमसंबंधांना विसरू शकली नाही. नम्रता आणि तिच्या प्रेमिकाबद्दलचे घरच्यांचे मत बदलविण्याचा प्रयत्न करत असताना तिच्या चुलत भाऊ ऋषिकेश तिला समजावण्याचा बहाणा करत खवड्या डोंगरावर घेऊन गेला आणि संधी मिळताच तिला 500 फूट उंच डोंगरावरून दरीत ढकलून दिलं. नम्रता यावेळी जागीच मृत झाली. या घटनेनंतर आरोपी ऋषिकेश तानाजी शेरकर, जो पुण्यात MBA शिकत होता, तो पळून गेला. मात्र काही स्थानिक तरुणांच्या लक्षात आल्यावर त्याला पकडून पोलिसांच्या हवाली करण्यात आलं. ऋषिकेशचा इतिहास हाणामारी आणि गुन्ह्यांमध्ये ताणलेले आहे. त्याच्या पूर्वीच्या गुन्ह्यात एक हाणामारी आणि दुसरे जीवे मारण्याचे प्रकरण सातारा पोलीस ठाण्यात दाखल होते. ताज्या माहितीनुसार त्याला हर्सुल कारागृहातही ठेवलं गेलं होतं. घटनास्थळी पोलीस अधीक्षक कृष्णा शिंदे, राजेभाऊ कोल्हे, बाळासाहेब आंधळे आणि इतर अधिकारी उपस्थित होते. घटनेची माहिती मिळताच पोलिसांनी तत्काळ कारवाई करत आरोपीला ताब्यात घेतलं. आता या घटनेला संबोधित करत असताना न्यायालयीन कारवाई सुरू आहे. या धक्कादायक घटनेनं संपूर्ण परिसरात खळबळ माजली आहे. Bureau report, AIN news, Chhatrapati Sambhajinagar.
MIDC Waluj हद्दीमध्ये एका 17 वर्षीय मुलीला जे आहे ते खवड्या डोंगरावरून तिच्याकडे लोट करण्यात आला. नेमकं घटना काय होती आणि कशा पद्धतीनं गुन्हा आपल्या MIDC Waluj police ठाण्यात दाखल झाला?
आज दुपारी 2 ते 2:30च्या सुमारास आम्हाला कॉल आला की खवड्या डोंगराच्या कडेवरून एका मुलाने मुलीला ढकलून दिले म्हणून. आम्ही स्पॉटवर गेलो आणि तिथे त्या मुलाला काही लोकांनी पकडून ठेवलं होतं पळताना. तर त्याच्यामध्ये ऋषिकेश तानाजी शेरकर, राहणार वळदगाव, याची सख्खी चुलत बहीण नम्रता गणेश शेरकर हा तिथे तिला खवड्या डोंगरावर घेऊन आला. आणि त्याच्या अगोदरची स्टोरी अशी होती की ती त्यांनी सांगितलं की त्याची बहीण जी आहे गावातील एका मुलासोबत तिचं अफेअर आहे आणि ते घरच्यांना मंजूर नव्हतं, त्याच्यामुळे तो तिला तिथे घेऊन आला. ती ऐकायला तयार नसल्यामुळे त्यांनी तिला वरतून कडेहून.